नमस्कार. शाळेमध्ये ऋषिकेशला सुमित्रा बघते आणि सुमित्रा लपते. सुमित्रा घाबरते आणि म्हणते, जर आता मला ऋषिकेशने बघितलं तर वाट लागेल. मग ऋषिकेश पुढे येतो आणि म्हणतो, ओवी, ओवी काय करतेस तू इथे आणि कोण आहे तुझ्यासमोर? ओवीसुद्धा मुद्दाम ऋषिकेशशी खोटं बोलते आणि म्हणते, कोणी नाही बाबा, मी आता घरीच यायला निघाले होते, तुमची आणि आईची वाट बघत होते, माझी शाळा सुटली ना आता. आणि ओवी ही सुमित्राकडे बघत असते, पण सुमित्रा तिला खुणावत असते की इकडे बघू नकोस आणि सांगू नकोस काहीही. ओवी ऋषिकेशला काहीच सांगत नाही. मग ऋषिकेश ओवीला घेऊन घरी येतो. घरी आल्यावर तिथे सारंग आणि ऐश्वर्या दोघंही काही माणसांना घेऊन येतात. ती माणसं घरातल्या वस्तू इकडे तिकडे फेकून देतात, इकडे तिकडे शोधत असतात. तेव्हा जानकी म्हणते, काय झालंय काय, अहो काय करताय तुम्ही? ऋषिकेश म्हणतो, अरे सारंग काय करतोयस तू हे, सकाळचं तुला हे कमी पडलं का? तेव्हा सारंग म्हणतो, हे बघ, जर माझी आई सापडली नाही ना तर मी तुला जेलची हवा खायला घालेन. ते ऐकून ऋषिकेश आणि जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते, ऋषिकेश हे काय बोलतायत? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मला सुद्धा काही समजत नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सकाळपासून आई घरात आल्या नाहीयेत, त्या गायब झाल्या आहेत. आई ओवीला शाळेत भेटायला गेल्या होत्या असं आम्हाला समजलं, म्हणजेच आईला तुम्हीच इथे आणली आहे, बरोबर ना? ज्या अर्थी आई घरात आल्या नाहीत त्या अर्थी आई इथे आल्या आहेत. सारंग, मी तुम्हाला सांगते, या दोघांनीच आईला कुठेतरी लपवून ठेवलं असणार किंवा गायब केलं असणार. ते ऐकून सारंगला राग येतो. सारंग धावत ऋषिकेशवर येतो आणि म्हणतो, दादा बोल बोल, माझी आई कुठे आहे? दुपारी तू माझ्या आईला रडवलंस, अरे लाज नाही वाटत स्वतःच्या आईला रडवायला? बरोबर, तू सावत्रस ना शेवटी, तुला काय रे आईला त्रास झाला तरी, सावत्र आई तुझी ती. ते ऐकून जानकीला वाईट वाटतं. जानकी म्हणते, सारंग भाऊजी एक मिनिट, ऋषिकेश कधीही कुणाला विनाकारण त्रास देत नाही हे तुम्हालाही माहीत आहे आणि आईंना तर नाहीच नाही. कितीही झालं तरी त्यांचं आईवर अजूनही तितकंच प्रेम आहे, ते असं काहीही करणार नाहीत. ऐश्वर्या, तूच काहीतरी केलं असणार, खोटं बोलू नकोस, मी सांगते ना ऋषिकेश, हा सगळा ऐश्वर्याचाच डाव असणार, हे सगळं खोटं कारस्थान हिनेच केलं असणार. चला ऋषिकेश, आपण आत्ताच्या आत्ता आईंना शोधून आणूया. तेव्हा सारंग म्हणतो, दादा वहिनी बास करा तुमची नाटकं, आम्हाला माहीत आहे घरातच आहे आई. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, घरात आहे ना, मग शोध तू, शोध, तुझी माणसं आणली आहेस ना शोधायला, मग बिनधास्त शोध, आम्ही इथे बसून आहोत. सगळी माणसं ऋषिकेशचं घर पिंजून काढतात, पण सुमित्रा कुठे सापडत नाही. तेव्हा ती माणसं म्हणतात, साहेब सुमित्रा मॅडम कुठेही नाही आहेत. ते ऐकून सारंग आणि ऐश्वर्या हादरतात. सारंग म्हणतो, कुठे गेली मग आई? जानकी ऋषिकेश लगेच त्या लोकांना बाहेर काढतात आणि घराला लॉक लावून इकडे तिकडे सुमित्राला शोधत असतात. जानकी ऋषिकेश खूपच घाबरलेले असतात. सुमित्रा सापडत नाही म्हणून त्यांना टेन्शन आलेलं असतं. तर एका ठिकाणी सुमित्रा ही एका झाडाखाली बसलेली असते आणि ती जानकीला दिसते. जानकी धावत सुमित्राजवळ जाते आणि म्हणते, आई आई तुम्ही इथे का बसलात? अहो सर्वजण तुम्हाला शोधतायत, काय झालं आई? तेव्हा सुमित्रा रडत असते. तेव्हा जानकी म्हणते, आई तुम्ही का रडताय? सुमित्रा म्हणते, काय सांगू तुला, अगं खरंच माझं खूप चुकलं आहे जानकी, खरंच मी ना तुझी हात जोडून माफी मागते. अगं जेव्हापासून मी तुला त्या घरातून बाहेर काढलं ना तेव्हापासून त्या घराचं घरपणच हरवलं आहे गं. घरची लक्ष्मी गेल्यामुळे त्या घरात रोजच भांडणं होतात. प्लीज जानकी, मी तुला सांगते, प्लीज तू घरी चल ना अगं, घरातलं वातावरण खूपच बिघडलं आहे, तू चल ना गं घरी. रोज भांडणं, रोज काही ना काही कारणावरून भांडणं होतात, मला त्या घरात जावंसच वाटत नाहीये. आणि आता ऋषिकेशने ओवीला देखील भेटू नकोस असं मला सांगितलं आहे. मग मी काय करू? ओवीजवळ आले, ओवीला भेटले की जरा मनावरचं ओझं हलक्या झाल्यासारखं वाटतं. खरंच ओवीमध्ये मी रममाण होऊन जाते, लहान होऊन जाते, पण तेही मी आता करायचं नाही. मग मी काय करायचं? खरंच मला या जगण्याचाच कंटाळा आला आहे. ते ऐकून जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते, आई प्लीज असं बोलू नका, मी आहे ना, मी सगळं नीट करेन. आणि जानकी सुमित्राला घेऊन रणदिव्यांच्या घरी येते. सुमित्राला बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.